मी तुम्हाला अरेतुरीची भाषा कधी केली नाही. तुमच्यापेक्षा वयाने मोठा असलो तरी मी अहोजवाची भाषा केली. फक्त पाच मिनिटं थांबू आता तू. आणि आणि बुवांना मी जो प्रश्नाचं उत्तर दिलं त्याच्याबद्दल काय न बोलता बुवा नुसता आपल्या बघा माझ्या वस्तात येत आहे, दोन मिनिटं थांबा फक्त.
हल हल. नमस्कार सर्व रसिकांना. शाहीर सचिनचा शाहिरी मानाचा मुजरा बारी सुशांतची आहे. मी फक्त प्रश्नावर बोलण्यासाठी आलेलो आहे, कारण मला माझा विश्वास आहे की माझा चेला कमी पडायचा नाही. फक्त विषयाचा संदर्भ द्यायला आलोय. गेल्या वर्षी आमचे वस्ताद तुषारजी पंधरे यांच्या बरोबर शाहीर केतन धनावडे यांचा कार्यक्रम झाला. त्यावेळी सुद्धा आम्ही ग्रंथासकट ग्रंथासहित त्यांना उत्तर दिले होतं. चूक की बरोबर बुवा बोलायचे विसरले आणि या वर्षी प्रश्न बदलला. या वर्षी सुद्धा प्रश्न जो विचारलाय त्याचा सुद्धा उत्तर आम्ही दिलेलं आहे. शास्त्र आधारे शास्त्र आधारे दिलंय. कदाचित हे बुवा पुढच्या वर्षी हा प्रश्न बदलतील. यांना लाजा वाटतात की हे मान्य करायला आहे की नाही? त्यांचं उत्तर जर आम्ही पुढलं नसतं, जे दिला ते जर चुकीचं असतं तर त्यांनी प्रश्न बदलला असता का? असता का? हा, मग कुठं तरी घोड्याचं पाणी पित आहे, आहे की नाही? बुवा एवढंच सांगणं आहे, आमच्याकडे सागर नाही महासागराचं घराणं आहे बाबू रंगले घराणे. नाद करायचा नाही आमचा. पुढची बारी सुशांत करेल. धन्यवाद.
बघा फक्त पाच मिनिटं. बुवा कसं करतो, जा सजना तुझको भुला दिया. बहुतेक बुवा क्वार्टर मारणार आहे. काय मारणार आहे आता बुवा? तुला एक ठोसा देतो बघ. हे धनावडे सांकानावडे, हे धनावडे सांकानावडे, लावशील लावील जेव्हा शिरकर, लावील जेव्हा शिरकर तुम्हाला वडे, हे धनावडे सांकानावडे.
वा वा, मला ओरिजिनल गाणं माहिती आहे. महत्वाचं काय, जे तुरेवाली शाहीर रामचंद्र घाणेकर बुवा आहे त्यांनी ते गाणं अजरामर केलं, बरोबर की नाही? आणि बुवा बुवा म्हणतो भेटा ओपन, बुवा तुला त्या असा चोपन ना, असा चोपन, तो असा तुला चालतोस ना, तो असा चालशील काय? अरे बुवा, सूर नंतर पहिला, आधी मुळात सूर कोणाला म्हणतात, कशाला म्हणतात? तू मोठा सप्तसुरांचा बादशाह आहे रे. हा, ही कलगीतुरा हा लोककला आहे, आपल्या वारंवार जपलेली आहे, जो तो आपल्या अनुषंगाने प्रसारित करत असतो. आणि तू काय म्हणतो, पहिली भाषा शिकून ये बुवा, नंतर माझ्याशी लढले. अरे मी एकटा आहे, माझ्या पाठीमागे माझे गुरुवर्य, माझे वस्ताद, माझ्या अनेक शिष्यांचा समोर आहे माझ्या बरोबर. तुला तर दाखवतो. आज आता माझा झालाय पगार, भीक मागाया आले हे दारी, भेटली त्यांना ती होणारी, सोडून लाज आला आज, सोडून लाज आला आज, नाही भागलं एवढ्याला. बोलू काय? हा? भूक लागली ना तेवढ्याला, भूक लागली ना तेवढ्याला, भीक मागाया लवड्याला, भूक लागली या लवड्याला, भीक मागाया लवड्याला. बघा मंडळी, खूप उशीर झालेला आहे, जास्त वेळ काय घेत नाही, कारण आयोजकांना सुद्धा याचा भुर्दंड भोगावा लागतो. बघा एक समाज प्रबोधन गीत बघा, विरोध कुठल्याच भाषेचा नाही, महत्वाचं काय तर महाराष्ट्रात राहताय ना, मग मराठी भाषेचा सन्मान करा. बुवा आपला आला काय ते गाणं, डोले बोले दोर, काय बुवा म्हणत असतो हा, तुला मराठी गाणं बोलायला लाज वाटते. बघा जिथे राहताना तिथल्या भाषेचा सन्मान करता आला पाहिजे. मग संपूर्ण जगात तुम्ही कुठेही जा, धर्म जात कोणतीही असो, महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक जण हा मराठीच आहे. म्हणून मला काय म्हणायचं लक्ष असू द्या. पुरे झाले लाड हो तुमचे, आता नाही चालायचं. पुरे झाले लाड हो तुमचे, आता नाही चालायचं. माझ्या महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठीत बोलायचं. माझ्या महाराष्ट्रात राहायचं असेल तर बोलायचं. दूर झाले लाड हो तुमचे आता नाही चालायचं, दूर झाले लाड हो तुमचे आता नाही चालायचं. माझ्या महाराष्ट्रात राहायचं असेल मराठी बोलायचं, माझ्या महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी बोलायचं. बघा मंडळी, बुवा आरतीला या. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंता रघुनायक महागणेश याता.
गजर हरी नामाचा झेंडा रोविला.